महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी उशिरा मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या भेटीवेळी उद्योगमंत्री उदय सामंत, मनसे नेते amit thackeray, मनसे मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे, मनसे चित्रपट सेनेचे amey khopkar, abhijit panse हे सुद्धा उपस्थित होते. एकीकडं महायुतीत तिन्ही पक्षात मतभेद असल्याच्या आणि शिंदेंना भाजप अजितदादा साईडलाईन करत असल्याच्या चर्चा सुरू असतानाच शिंदेंनी राज ठाकरेंची भेट घेणं म्हणजे काही साधं सुद्धा राजकारण नाहीये. त्यातच एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यात 1.5 तास चर्चा झाल्यानं या भेटीचे विविध राजकीय अर्थ काढले जात आहेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं ही भेट महत्वाची होती का? मनसे आणि शिवसेना यांची युती होणार का? या चर्चांना आता जोर आलाय. शिंदेंनी अचानकपणे राज ठाकरेंची भेट का घेतली? या भेटीमागचं राजकीय अर्थ काय आहेत? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सगळ्यात आधी बघूयात राज ठाकरेंच्या भेटीनंतर एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले. तर गेल्या 1 ते 2 महिन्यांपासून राज ठाकरेंना भेटायचं होतं. जेवायला या, भेटू, गप्पा मारू असं आमचं सुरू होतं. त्याचप्रमाणे आमची सदिच्छा भेट झाली. बाळासाहेबांच्या अनेक आठवणींना उजाळाही दिला. बाळासाहेबांचे अनुभव, राज ठाकरेंचे अनुभव यावर चर्चा केली. या भेटीचा राजकीय अर्थ काढण्याची आवश्यकता नाहीये. आम्ही मोकळेपणाने बोलणारे लोक आहोत. मनात एक, पोटात एक, ओटात एक असं आम्ही करत नाही. जे बोलतो ते थेट बोलतो. निवडणुकांवर चर्चा करायची आत्ताची वेळ नव्हतीच असं म्हणत एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंच्या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं स्पष्ट केलं. मात्र एकनाथ शिंदेंचे विश्वासू शिलेदार आणि त्या बैठकीतीच उदय सामंत यांनी मात्र मनसे आणि शिवसेनेची युती झाली तर आपल्याला आनंदच होईल असं सूचक विधान केलं. त्यामुळं एकनाथ शिंदे आणि raj thackeray भेटीचे वेगवेगळे राजकीय अर्थ काढले जात आहेत. एकनाथ शिंदे आणि raj thackeray भेटीचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे मनसे शिवसेनेची युती. मनसे आणि शिवसेनेची युती झाली तर आपल्याला आनंदच होईल हे उदय सामंत यांचं विधान बरंच काही सांगून जात आहे. यापूर्वी विधानसभा निवडणुकीत मनसे स्वतंत्र लढली होती. माहीमच्या जागेवरून मनसे आणि शिंदे गटात खटके सुद्धा उडाले होते. माहीम विधानसभेत अमित ठाकरेंच्या विरोधात शिंदेच्या शिवसेनेचे सदा सरवणकर रिंगणात उभे होते. सरवणकरांनी उमेदवारी मागे घेण्यावरून एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंमध्ये राजकीय दुरावा निर्माण झाल्याची जोरदार चर्चा रंगली होती. मात्र आता raj thackeray आणि एकनाथ शिंदेच्या भेटीनं सगळं काही ओके आहे असंच म्हणावं लागेल. मुंबई आणि उपनगरात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मनसेचा जनाधार शिंदे गटाला उपयुक्त ठरू शकतो. दोन्ही पक्षांची ध्येय धोरणं सुद्धा जवळपास एकच आहेत. म्हणूनच raj thackeray आणि एकनाथ शिंदेची भेट म्हणजे शिवसेना आणि मनसे या नव्या युतीची नांदीच म्हणावी लागेल.
एकनाथ शिंदे आणि raj thackeray भेटीचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे उद्धव ठाकरेंना शह देणं. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या नात्यानं बघितलं तर raj thackeray आणि एकनाथ शिंदे या दोघांचाही सगळ्यात मोठा राजकीय शत्रू कोण असेल तर ते उद्धव ठाकरे. त्यातच ठाकरेंच्या शिवसेनेचा जीव असलेल्या मुंबई महापालिकेची निवडणूक आता तोंडावर आहे. राज्यात ठाकरे गटाची अवस्था अतिशय दयनीय असली तरी मुंबईत आजही उद्धव ठाकरेंना मानणारा मोठा वर्ग आहे. उद्धव ठाकरेंच्या एकूण 20 आमदारांपैकी 10 आमदार हे केवळ मुंबईतूनच निवडून आले. त्यामुळे आजही मुंबईत ठाकरेंचाच आवाज पाहायला मिळतोय. अशा वेळी मुंबईत उद्धव ठाकरेंना शह द्यायचं असेल तर राज ठाकरेंना सोबत ठेवणं एकनाथ शिंदेंची राजकीय गरज आहे. राज ठाकरेंच्या रूपानं आमच्याकडेही ठाकरे ब्रँड आहे असं म्हणत एकनाथ शिंदे मतदारसंघांवर प्रभाव पाडू शकतात. raj thackeray सोबत असतील तर उद्धव ठाकरेंच्या मराठी मतांचं विभाजन होईल आणि त्याचा फायदा शिंदेंच्या शिवसेनेला होऊ शकतो. एकनाथ शिंदे आणि raj thackeray भेटीचं तिसरं कारण सांगता येईल ते म्हणजे भाजपवर दबावाचं राजकारण. शिंदे यांची raj thackeray यांच्याशी जवळीक वाढवण्यामागं महायुतीतील भाजपच्या वर्चस्वाला आव्हान देण्याची रणनीती असू शकते. त्यामुळंच एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंची भेट घेण्याचं जे टायमिंग साधलंय त्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. एकीकडे महायुतीत भाजप आणि अजित पवार मिळून एकनाथ शिंदेंना कुठेतरी साईडलाईन करत असल्याच्या चर्चा आहेत. एकनाथ शिंदे यांनी नुकतंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे असणाऱ्या अर्थ खात्याची तक्रार केल्याची देखील माहिती समोर आली होती. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात भाजपने गणेश नाईकांना बळ देत शिंदेंची नाकाबंदी केली. आता या सगळ्या घडामोडी समोर असताना शिंदेंनी थेट राज ठाकरेंची भेट घेणं म्हणजे एक प्रकारे भाजपवर दबाव टाकण्याचा तर प्रयत्न नाही ना, या चर्चांना आता जोर आलाय. मनसेचा ठाणे आणि मुंबईतील प्रभाग शिंदे गटाच्या गटाशी जुळतो आणि त्याचा उपयोग शिंदे भाजपवर दबाव टाकण्यासाठी करू शकतात. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्यासोबत हात मिळवणी केली तर मनसेला देखील सत्तेत येण्याची संधी मिळेल. त्यामुळेच साहजिकच पक्षाची ताकद वाढेल. ठाणे आणि नवी मुंबईत मनसेला आपली ताकद वाढवण्यास मदत होईल. शिंदेसोबत युतीमुळे मराठी मतांचं विभाजन टळेल. एकीकडे भाजपवर दबावही वाढेल, उद्धव ठाकरेंनाही शह देता येईल. त्यामुळेच या भेटीत नव्या राजकीय समीकरणांचा जन्म होतो का ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? आगामी काळात शिंदेंची शिवसेना आणि मनसे यांच्यात युती होईल का? शिंदे मनसे युतीचा सगळ्यात फटका कुणाला बसेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.